कोविड महामारीनंतर सगळ्यात मोठी जर महामारी कोणती असेल ती म्हणजे एक्स्ट्रीम राईट साईडला गाडी चालवणं. काय माहितीये का, अं, हे खूप नॉर्मल झालंय आता की अं, असं वाटतं लोकांना overtaking lane म्हणजे सगळ्यात सेफ लेन. सत्तर ऐंशी स्पीडने गाडी आपल्याला घुसवायची ओव्हरटेकिंग लेनमध्ये आणि गाडी चालवत बसायचं. हे सर्रास बरेच ठिकाणी मित्रांनो पाहिलं जातं. आता याच्यामुळं होतंय काय की ज्याला ओव्हरटेक करायचे ना तो ओव्हरटेक करू शकत नाही, तो ओव्हरटेक करतो कुठून? लेफ्ट साईडने मित्रांनो. असा प्रॉब्लेम आहे. आता बघा, मी ओव्हरटेकिंग करतोय गाडी, ओके, ओव्हरटेक झाल्यानंतर माझं काम आहे लेफ्ट साईडला किंवा मिडल लेन किंवा माझ्या रेग्युलर लेनमध्ये येऊन गाडी चालवणं. पण तुम्ही आता बघू शकता सर्रास, ओके, पुढे पण बघा गाडी चालवतायत, ते चालवतात एक्स्ट्रीम ओव्हर साय ओव्हरटेकिंगच्या लेनमध्ये. आता ज्याला ओव्हरटेक, आता बघा मी ओव्हरटेक करून दिले याला, पुढे गेला, कारण मी मिडल लेनमध्ये चालवतोय. This is the right, मी म्हणतो ना एक्झॅक्ट बरोबर रूल आहे हा. तर मित्रांनो बेसिक टिप्स होती, या ज्या गोष्टी आहेत हे अवॉइड केल्या पाहिजेत आपल्याला. ओके, आता हा पण भाऊ बघा गेला ओव्हरटेक करायच्या नादामध्ये, बट काय ओव्हरटेक करून त्यांना काय हे नाही, पुढे नाही गेला. आता बलेनो बघतोय मगासपासून ओव्हरटेकिंगच्या लेनमध्ये गाडी चालू आहे. This is totally wrong practice. Okay, आता बघा या बीएमडब्ल्यूला लेफ्ट साईडनं ओव्हरटेक करावं लागलं. सो ओव्हरटेकिंग लेनमध्ये गाडी चालवणं सगळ्यात मूर्खपणाची गोष्ट आहे मला असं वाटतं पर्सनली. बाकी काय न- बरेच रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते तर बाकीच राहिलं. मोर दॅन दीडशे पेक्षा जास्त कॅमेरे या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आहेत. ओव्हर स्पीडिंग, लेन कटिंग या गोष्टीला फाईन मित्रांनो लागणार आहे. ओके, तर ओके, एवढा फाईन उकळायचं काम चालू आहे. घाटामध्ये साठचं स्पीड लिमिट आहे मित्रांनो, आणि हे अशा ठिक उतारावर कॅमेरा आहेत ना जिथं सिक्स्टीचं स्पीड लिमिट मेंटेन करणं अंटील अँड अनलेस तुमचं कॉन्सियस नाही तुम्ही तोपर्यंत तुम्ही मेंटेन नाही करू शकत, असं आहे मित्रांनो. ओके, आता इकडे पण बघा हा पण ओव्हरटेकिंगच्या लेनमध्ये गाडी चालवून तर मोकळा आहे, निवांत चाललेला आहे. तर अवॉइड दिस, असे रूल्स चुकीचं आहे मित्रांनो हे करणं. आपलं middle lane is the best lane, safe lane, कारण तुम्हाला रिॲक्ट करायला टाइम मिळतो. ओके, राईट साईडमधून कोण जरी आलं तरी तुम्हाला रिॲक्ट करायला टाइम मिळतो. तुम्ही इंडिकेटर देऊन तुम्ही ओव्हरटेक करून मिडल लेनला येऊ शकता. ओके, अशा प्रकारे. सो तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो या गोष्टीवर? तुम्ही या प्रॉब्लेमला फेस करता का हे नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.